नमस्कार मंडळी, आता वाजले सकाळची 11 वाजले असतील. तर ना आज माझ्या मम्मी इथे भाजी निवडताय. सकाळपासून विचार करतोय काय भाजी करायची, काय भाजी करायची. रोज वाटाणा, मटकी, तूर अशा भाज्या खाऊन कंटाळा आला होता. आणि भाजीवाला ना इथे येतो पण थांबतच नाही लवकर. मग आम्ही काय रोज त्याच्याकडनं भाजी घेत नाही, बाजारातूनच आणतो. पण मग आता एवढ्यात नव्हतीच भाजी, मग मम्मीने आज भाज्या घेतल्या तिथं. आणि आज भोगी पण आहे, मिक्स भाजी करायचीच होती. तर हे बघ, हे मिक्स भाज्या घेतल्या. आणि मग इथे ना आज आपल्याला आपलं तीळ कधी संक्रांतीच्या दिवशीच आठवतं. आमच्याकडे भरपूर सारे तीळ होते, पण लक्षच न दिल्यामुळे त्याला नेमकं जाळं लागून गेलं. आता ते थोडे उन्हात ठेवले, ऊन तर नाही आहे पण ठेवलेत बाहेर निवडून. त्याच्या भाकरी बनवायच्या, म्हणजे भाकरीमध्ये टाकून ते बनवतात ना संक्रांतीच्या दिवशी, तसं करायचं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हरभऱ्याची भाजी, मेथीची भाजी, गाजरं, काय काय डिंगऱ्या, परत कोथिंबीर वगैरे.
भाज्या, गाजरं, डिंगऱ्या, कोथिंबीर बघ ताजी ताजी.
हे काय कोथिंबीर घेतली आहे,
सगळा बाजार आहे भरून ठेवलाय. वाटाण्याची मटारे.
कांदे, परत आपलं भेंडी वगैरे सगळं घेतलं आहे.
हां.
तर बनवायचं आहे आज. एक तर उशीर पण झाला आमच्या दादाला स्कूलमध्ये आज काय काय होतं मकर संक्रांतीचं असतं. इंग्लिश मिडियम म्हटल्यावरती ते लोकं काय काय करतात, आपल्याला करून द्यावं लागतं.
आज काय दिलं दादाला?
आज मस्त तिळाचे लाडू दिले आहेत, भेंडीची भाजी, मस्त बाजरीची भाकरी तीळ लावून दिलेली आहे मस्त. आणि गेलाय.
जमलं तर आम्ही तिळाचे लाडू पण करू, वेळ भेटला तर. भाज्या कशा आहेत?
आणि ना आम्ही इकडे ना चूल बनवली बरं का.
स्वस्त आहेत.
आमची चूल बघू शकता तुम्ही पाणी तापवण्यासाठी. आम्ही तसं गॅसवर तापतो, आमच्याकडे गिझर पण आहे लाईटवाला, पण लय लाईट बिल येतं म्हणून आम्ही तो काही वापरत नाही. आणि म्हणून मग बाहेर तापवतो. इथे जागा आहे म्हणून बरं का, पहिले बंगल्याच्या इथं आमच्या जागा नव्हती.
आम्ही चुलीवरच्या रेसिपी दाखवणार आहे म्हणून तुम्हाला.
आम्ही चुलीवरच्या रेसिपीज पण करणार आहे, पण आमच्या पोरी जरा लहान आहे, ट्विन्स आहे ना, वेळच नाही भेटत. प्रयत्न तर भरपूर राहतो पण आवरण्याचं. त्यांनी आम्हाला सांगून तरी जायचं ना का मी नाही येणार का काय. अचानक म्हणे मी गावाला गेले ना, अचानक मग आता म्हणत्या का मला दुसरं काम लागलंय. जाऊ दे चला, भेटणारच आहे.
बघू आता दुसरी बाई पाहू.
पेरूवाला आलाय मम्मी, मम्मीचा पेरूवाला आलाय ओळखीचा, म्हणजे मम्मी त्याच्याकडून रोज पेरू घेते.
हां, घ्या. हां,
एक म्हातारा बाबा आहे बिचारा, चांगला आहे.
थांबायला प्रकाशला सांग.
थांबल तर पुढे.
हा हॅलो सगळ्यांना, आज आहे संक्रांतीचा भोगीचा दिवस. तर सगळ्यांना भोगीच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला आता कामाला लागूयात. तर मी आहे ना आज बँकेत गेलेली होती, माझं थोडंसं काम होतं बँकेमध्ये, मुलांबरोबर मी गेलेली होती. तर आजची साडी कशी आहे नक्की सांगायचं आहे. तर आजही आपल्याला कामाला सुटका नाही आहे मैत्रिणींनो. आणि थोडंसं आहे ना पसारा अस्तव्यस्त झालेला आहे इथे बघा. हे जे मला दिसतंय तर ह्या साड्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि आज कोणतं काम करणार आहे ते पण सांगणार आहे. तर आज आहे ना म्हणजे सणाचा आदला दिवस आला तरीसुद्धा काम बंद नाही आहे, ते तरीसुद्धा काम करावं लागतं आहे. तर म्हटलं आज कुठले ब्लाऊज शिवायचे आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करू. तर आजचे ते ब्लाऊज आहेत ते मी तुम्हाला दाखवते मी आत्ता लगेच.
आज आहे ना कोणते ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचे आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. प्लस घरचेसुद्धा ब्लाऊज बाकी आहेत. तर नवीन जी सून आहे तिची पहिलीच संक्रांत आहे, त्याच्यामुळे तिचाही ब्लाऊज आपल्याला घ्यायचा आहे आज कटिंग आणि स्टिचिंगसाठी. तर तुमच्याबरोबर साड्या ज्या मी आणलेल्या आहेत सेलिंगसाठी, कोणाला जर का हव्या असतील तर नक्की कमेंट करा. तर त्या साड्या पण मी तुम्हाला आत्ता लगेच दाखवणार आहे. तर कॅमेरा मी सेट करते, तुम्हाला तर माहिती आहे आपलं स्टँड आलेलं नाही आहे. तर कॅमेरा सेट करूया आपण आणि साड्या दाखवायला. तर मी इथे कॅमेरा सेट करते आणि साड्या ज्या आहेत त्या तुम्हाला दाखवते. तर कुठली साडी आवडली तर नक्की कमेंट करायची आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, मी तुम्हाला दिसत असेल कॅमेरा मी थोडासा सेट केलेला आहे. तर आज आहे भोगीचा दिवस. तर तुम्ही भोगीची भाजी केली का नाही कमेंट करायचं आहे. संक्रांतीची काय काय तयारी केलेली आहे तीसुद्धा कमेंट करायची आहे. प्लस मी आज ही ना गावात गेलेली होती, त्याच्यामुळे ही जी साडी आहे ही घातलेली आहे. तर कशी आहे ही साडी नक्की कमेंट करा. तर ह्या पद्धतीने आहे. तर मी आहे ना तुम्हाला आत्ता म्हणजे काय काम करणार आहे ते सांगणार आहे. सकाळी तर तुम्ही बघितलं मी भाजी निवडीत होते तेव्हा काही मी आवरलेलं नव्हतं. त्याच्यानंतर बँकेचं थोडंसं काम होतं, बँकेत गेलेलं होतं, पण घाई असल्यामुळे व्हिडिओ काही गावात शूट केलेला नाही आहे. तर आत्ता बघा हा ब्लाऊज जो आहे ना तो आपल्याला कट करायचा आहे. कटोरीमध्ये हिला काय प्रिन्सेस कट वगैरे काहीच आवडत नाही. तर तुम्ही बघू शकता इथे असला ब्लाऊज आहे हा. तर हा आहे ब्लाऊज. तर ही साडी जी आहे ना ती मी दिलेली आहे तिला. तर ही साडी टू टोनमध्ये जाते मैत्रिणींनो. आणि ह्या साड्या आपल्याकडे होत्या सेलिंगसाठी होत्या ह्या साड्या. तर ह्याच्यामध्ये ना अगदी डार्क बॉटल ग्रीन कलर बाकी आहे. तर कोणाला जर का पाहिजे असेल ना तर नक्की मला कमेंट करायची आहे व्हिडिओच्या खाली. आणि आपले जे शॉर्ट व्हिडिओ आहेत त्याच्या खाली मी माझा नंबरसुद्धा दिलेला आहे. कोणाला जर का साडी हवी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा कमेंट करायची आहे. तर ह्याच्यानंतर आहे ना आपण आता हा ब्लाऊज कट करणार आहोत एक. त्याच्यानंतर हा बघा, तर ह्या साड्या मी आणलेल्या आहेत सेलिंगला. तर ही तुम्हाला मी दाखवते, पण जे आत्ता शिवायचं आहे ना कट करायचं आहे ते पहिल्यांदा दाखवते. तर बघा ही जी आहे ना हिचा ब्लाऊज आपल्याला कट करायचा आहे ह्या साडीचा. तर साडी बघा अतिशय सुंदर साडी आहे. कोणाला जर का हवी असेल तर नक्की कमेंट करा. तर ह्या साडीची प्राईज आहे 680 रुपये, फ्री शिपिंगमध्ये ही साडी आहे. तर इथे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये ग्रे कलर पण आलेला आहे, थोडासा 19-20चा फरक आहे.
त्या साडीत आणि ह्या साडीत. तर हिचा आपण ब्लाऊज जो आहे ना तो कट करणार आहोत. त्याच्या अगोदर मी तुम्हाला ही साडी त्या दिवशी खोलून दाखवलेली नव्हती, तर आज मी ही साडी तुम्हाला खोलून दाखवते. तर इथे बघा हा असा इरकलचा पदर आलेला आहे. इथं पदराला टसल्स आहेत बघा, अतिशय सुंदर टसल्स दिलेले आहेत. साडी अगदी चापून चोपून बसणारी आहे. तर बघा मस्त असा इरकलचा पदर आहे. तर मीही या साड्या खोललेल्या नव्हत्या, त्याच्यामुळे मी त्या दिवशी तुम्हाला साडीबद्दल काहीच माहिती सांगितलेली नाही आहे. तर बघा साडीची जर का पिन केली तर अशी दिसणार आहे, मस्त दिसते ना साडी. तर बघा ह्या पद्धतीने ही साडी दिसणार आहे. तर ह्याचा आपण आता ब्लाऊज पीस बघूया कसा आहे तो. तर ह्याचा ब्लाऊज पीस पण आपण त्या दिवशी खोलली नाही, त्याच्यामुळे मला पण माहीत नव्हतं. आणि साडी खूप लांब रुंद आहे मैत्रिणींनो. याच्यानंतर वापरून वापरून तुम्ही तुमच्या घरी जर का लहान मुली असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही घागरा चोली कुठल्या फंक्शनसाठी किंवा मग फ्रॉक्स वगैरे शिवू शकता. वन पीससुद्धा होईल याचा. तर खणामध्येच प्लेन नाही आहे ब्लाऊजचा पीससुद्धा. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीचा पीससुद्धा आलेला आहे, किती सुंदर आहे ना. तर मी साडी खोललेली नव्हती, पण आता एकच घ्यायची आहे घरामध्ये, त्याच्यामुळे मग दोन दोन घेऊन काय. तर हा जो ब्लाऊज आहे ना या पद्धतीने दिसणार आहे, तुम्ही पाहू शकता. आता मला एवढी प्रॅक्टिस नाही. आणि साडीला आहे ना इकडं खणाचं असं जवळून दाखवलं तर बघा ह्या पद्धतीचं असं आतमध्ये विण आहे, डिझाईन आहे, म्हणजे साडी प्लेन नाही. तर 680ला मी ही साडी तुम्हाला देणार आहे, कोणाला जर का पाहिजे असेल तर. त्याच्यानंतर आपल्याकडं अजून कुठल्या साड्या आलेल्या आहेत ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, ही आहे चंद्रकोर. ही बघा चंद्रकोर पैठणी आहे. तर ही पण अतिशय सुंदर साडी आहे. साडीला भरपूर ग्लेज आहे, पण पॅकिंगची साडी आहे, त्याच्यामुळे मी ही साडी काही खोलणार नाही आहे. मोरपंखी कलरचा याचा ब्लाऊजचा पीस आणि पदर आहे. तर अशा पद्धतीची ही साडी आहे. 999मध्ये ही साडी जाते. त्याच्यानंतर साडी होती ना त्याच्यामध्ये ग्रे कलर आलेला आहे मैत्रिणींनो. तर इथं बघा हिलाही रेड कलरचा ब्लाऊज आहे, मी मागाशी दाखवल्याप्रमाणे, आणि हिलाही पदराला टसल्स दिलेले आहेत. तर हिलाही पदर जो आहे तो इरकलचा दिलेला आहे. ही साडी तुम्हाला 680मध्येच मी देणार आहे. त्याच्यानंतर तर ही चंद्रकोर आहे बघा, हळदी कुंकू कलर आहे. हळदीला तर अतिशय सुंदर दिसणार आहे ही साडी बघा. तर ह्याच्यातल्या आहे ना दोन चार साड्या गेलेल्या आहेत, तर ज्या राहिलेल्या आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर करते, वेळच भेटलेला नव्हता मला. तर बघा ही एक अतिशय सुंदर साडी आहे. तर रेड कलरचा, फ्रेश रेड कलरचा याचा बीपी जाणार आहे आणि पल्लूसुद्धा याचा रेड कलरमध्ये जाणार आहे. तर साडीला अतिशय ग्लेज आहे. 999 रुपये याची प्राईज आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एक नथ पैठणी आहे, म्हणजे आलेली आहे, तर तीही मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे, बघू शकता. तर हिचा शॉर्ट व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर हिला आहे ना एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज आलेला आहे. तर ही आहे नथ पैठणी आणि पैठणी कलर आहे हा, मजेंटा कलर, अतिशय फ्रेश कलर आहे. आणि ही बघा ही नथ, आणि जवळून तुम्ही बघू शकता ह्याला आहे ना खणाचं स्ट्रक्चर दिलेलं आहे बघा, म्हणजे डिझाईन साडी प्लेन नाही आहे आणि ऑल ओव्हर साडीला नथ दिलेली आहे त्यांनी. तर ही एक साडी आहे, याचा ब्लाऊजचा पीस मी तुम्हाला दाखवते कसा आहे. तर ह्या नथ साडीवरचा हा आहे ब्लाऊजचा पीस. तर पाहू शकता हा आहे ब्लाऊजचा पीस. तर ह्यालाही त्यांनी वर्क दिलेला आहे. हा गळा आहे बघा, गळ्याला वर्क दिलेला आहे. तर हा आहे गळा आणि इथं बघू शकता तुम्ही हाताला सुद्धा एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे. तर ही साडी जी आहे ना, कोणाला जर का घ्यायची असली तर ही येणार आहे तुम्हाला 1190 रुपयाला. जर का कोणाला हवी असेल तर ही साडी 1190 रुपयाला आहे. अतिशय चापून चोपून बसणारी आहे, फुलणारी नाही आहे ही साडीसुद्धा. त्याच्यानंतर जिमीचू साडी कोणाला बघायची आहे का मैत्रिणींनो, तर लास्टला मी तुम्हाला जिमीचू साडी दाखवणार आहे. तर इथं बघा ही आहे जिमीचू साडी. तर ह्या साडीमध्ये सगळे पेस्टल कलर आलेले आहेत. फिरता कलर आहे, हा आहे ग्रेप्स कलर, म्हणजे द्राक्ष कलर आहे हा, एकदम असा फेंट पिस्ता कलर असतो ना त्या टाईपचा. आणि हिला आहे ना एम्ब्रॉयडरी, सिल्वर एम्ब्रॉयडरी पूर्ण साडीला बघा बॉर्डरला, आणि कट बॉर्डरसुद्धा दिलेली आहे. अतिशय सुंदर साडी आहे ही साडी, अतिशय मस्त साडी आहे. कोणाला जर का हवी असेल तर नक्की सांगा. 1260 रुपये हिची प्राईस आहे फ्री शिपिंगमध्ये. तर ही एक साडी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्यातले मी कलर दाखवते. तर हिचा आहे ना पोस्टर हे असला आहे बघा. तर हे आहेत ह्याचे कलर.
तर बघा हा आहे गाजरी पिंक कलर, पाहू शकता, अतिशय सुंदर आहे ही पण साडी. तर हिला आहे ना ब्लाऊजचा पीस प्रत्येक साडीला आहे ना पिंक कलरमध्ये आलेला आहे बघा. हा आहे ब्लाऊजचा पीस. तर हा जो ब्लाऊजचा पीस आहे ना याला एम्ब्रॉयडरी बघा आणि हा कुठल्याही साडीवरती जाईल. 1 मीटरचा पीस त्यांनी दिलेला आहे. तर ही साडी या पद्धतीने आहे बघा. तर ह्या साडीचा आहे ना कलर फिरतोय, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये असा दिसतो. पण गाजरी पिंक कलर आहे हा, पेंटमध्ये येतो हा. सगळे पेस्टल कलर आलेले आहे त्या साडीमध्ये. तर ही झालेली आहे दुसरी साडी. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता हा आहे ग्रे कलर. साडीला सरोस्की दिलेली आहे बघा, डायमंड आहेत छोटे छोटे, अतिशय नाजूक काम केलेलं आहे साडीवरती. इथं जवळून तुम्हाला दिसतंय बघा. तर हा आहे ग्रे कलर. आणि आता हा बघा, हा तर सगळ्यांचा आवडता कलर ऑनियन पिंक, हा खूप चालतोय आता सध्या फॅशनमध्ये. तर हा आहे ऑनियन पिंक कलर. साडीला सरोस्की आहे, साडीला पूर्ण बॉर्डर आहे आणि साडीला ग्लेज पण आहे. साडी फुगणारी नाही आहे जास्त. आणि प्रत्येक साडीला आहे ना पिंक कलरचा पीस दिलेला आहे. तर मैत्रिणींनो, अशा साड्या ज्या आहेत त्या, तर काय होतं कधी कधी ह्या ऑफलाईन खूप जातात, ऑफलाईन गेल्यामुळे मग दाखवायला प्रॉब्लेम येतो ना, म्हणून मग मी काही शेअर करत नाही. तसा तर आपला बिझनेस जो आहे तो 15 ते 20 वर्षापासून आहे साडीचा, पण मी काही एवढं शेअर करत नाही, कारण का ब्लाऊज पण स्टिच करायचे असतात, ड्रेस पण असतात, कधी नऊवारी साड्या, कधी नवरीची ऑर्डर असते, त्याच्यामुळे मग साडी दाखवायला वेळ नाही, त्याच्यासाठी खास वेळ काढावा लागतो. तर आजच्या साड्या कशा होत्या नक्की सांगायचं आहे. आणि कालचा जो ब्लाऊज होता ना फोर टक्सवाला, तर कस्टमरला बिलकुल टाईम नव्हता, तो ब्लाऊज गेला पुण्याला सासवडला. रात्री मी तो ब्लाऊज दिलेला आहे त्यांचा. आणि कालचे कस्टमर तर तुम्ही बघितलेच होते. तर ते कस्टमर गेल्यानंतर घरचं सगळं ॲडजस्टमेंट आणि ब्लाऊज जो आहे तो फोर टक्सवाला तो मी तयार केलेला होता आणि तो मी रात्री 9:45च्या दरम्यान त्यांना दिला. त्यांना पहाटे जायचं होतं त्याच्यामुळे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, साड्या कशा आहेत नक्की सांगायचं आहे. आणि तुम्हाला पुन्हा एकदा संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. उद्या तर आपण भेटणारच आहोत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोलण्यासाठी. तर आत्ताचा व्हिडिओ इथपर्यंतच, तोपर्यंत बाय.